हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं समर्पयामि. शस्नमः नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापोषणं पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. कालोद्भव पुष्पं नमः. कुर्माय नमः. चार पाळ्या पाणी घाला. पदयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं समर्पयामि. ओम इमं मे गंगे यमुने सरस्वती चतुर्थे.
महाराज, आज प्रत्यक्ष अ, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धन आणि जतन कामाला सुरुवात होते. काय काय आता इथून पुढं काम होणार?
आज खरं तर या मंदिर समितीच्या दृष्टिकोनातून फार मोठा भाग्याचा दिवस आहे, कारण Maharashtra शासनाने अंथ अर्थसंकल्पामध्ये त्र्याहत्तर कोटी ऐंशी लाखाची तरतूद केली. त्याला आदरणीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री पवारसाहेब यांनी मान्यता देऊन या प्रत्यक्ष कामास आज सुरुवात झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून मंदिराचे काम होणार, मंदिराचे काम होणार, मंदिराचे काम होणार हेच याची चर्चा चालू होती. पण या शासनाच्या अतिशय प्रयत्नामुळे व पांडुरंगावरची या सर्वावरची अतिशय निष्ठा पाहून या प्रत्यक्ष कामाला आज सुरुवात झालेली आहे आणि आत्तापासूनच आज कामाला सुरुवात होत आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. प्रथमतः आज आपण जे चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर कोटी आपल्याला रुपये मिळालेले आहेत त्यातून पहिला वर्ग सव्वीस कोटीचा आज आपण केलेला आहे. त्याच्यातून आज आपण इथं जे बाजीराव पडसळगी पाहत आहेत, या बाजीराव पडसळगीच्या तेथील संपूर्ण वरचा स्लॅब असेल, खालची फरशी असेल आणि त्याच्यानंतर रुक पांडुरंगाचा जो मागचा शनीचं शनीचं मंदिर आहे तो भाग असेल, गर्भगृह पांडुरंगाचं गर्भगृह असेल, सोळखांबी असेल, चारखांबी असेल आणि त्याच्यानंतर आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतरचा जो उजवा भाग आहे, आज जिथं आपण जुनं आज जिथं सगळं स्टोरेज वगैरे आहे, आज तिथल्या कामाला सुरुवात होणार आहे. पण सगळ्यात पहिले बाजीराव पडसळगीच्या कामाला सुरू सुरुवात होऊन असा आमचा प्रयत्न राहील की हे काम माघवारीच्या आत बाजीराव पडसळगीचं परिपूर्ण व्हायला पाहिजे. पण त्यांनी आम्हाला कमीत कमी तीन ते साडेतीन महिन्याची त्यांनी आम्हाला मुदत दिलेली आहे. पण लव त्याच्याही आत लवकरातल्या लवकर परिपूर्ण करायचा प्रयत्न राहील.
आमदार समाधान आवताडे यांनी सुद्धा विधान.